वांग घेतलेलं आहे आणि आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तर प्रत्येक ठिकाणी ही बनवण्याची पद्धत अगदी वेगळी असते, पण आपण आज ज्या प्रकारे बनवणार आहोत तर ती पद्धत तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ही रेसिपीसुद्धा अगदी साधी आहे पण चवीला अगदी अप्रतिम अशी लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. आपण यासाठी ज्या काही टिप आणि ट्रिक सांगणार आहेत तर त्या वापरून तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. तर आपण आज हे जे वांग्याचं भरीत आहे ते अगदी वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत, पण ते आपण जसं गावी बनवतो म्हणजे चुलीमध्ये भाजून, तर तसंच आपण अगदी चविष्ट असं बनवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हे पहा, इथे मी हे वांगं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि अगदी हे तुम्हाला जर फ्रीजमध्ये असेल तर तुम्ही हे बनवायच्या अगोदर बाहेर काढून ठेवा, म्हणजे रूम टेम्परेचरला ते येईल. नॉर्मल टेम्परेचरला आल्यावर ते लवकर भाजलंसुद्धा जातं. आणि काय करायचं आहे, याला आपल्याला अगदी बारीक अशा चिरा द्यायच्या आहेत सुरीने, म्हणजे हे जेव्हा भाजलं जाईल तेव्हा आतपर्यंत भाजलं जातं, अगदी वरच्यावर असं भाजलं जात नाही. तर हे पहा, अशा प्रकारे आपण चिरा देऊन घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे याच्यासाठीच 3 टोमॅटो लागणार आहेत. तर वांग किती मोठं आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी इथे 3 टोमॅटो, 3 कांदे, थोडासा लसूण आणि आलंसुद्धा घेतलेला आहे. तर मी हे सर्व भाजून घेणार आहे. तर इथे मी ही गॅसवर अशी जाळी येते, ही पहा अशा प्रकारे, तर ही ठेवलेली, यावर हे वांग ठेवून घेते. आता तुमच्याकडे अगदी मोठी असेल तर घ्या, म्हणजे बाकी साहित्यसुद्धा हे त्यावर बसून जाईल. तर हे पहा, तर आता हे पहा, आपण हे असं भाजून घेतलेलं आहे. आपण हा मसाला अगोदर करून घेतलेला आहे, कारण वांग व्हायला वेळ लागेल म्हणून, आणि तोपर्यंत आपलं हे बाकीचं होईल. तर आता हे गरम आहे, हे पहा. तर आपण अगदी फोकच्या साह्याने हे काळं आहे किंवा ही त्याची जी साल आहे ती काढून घेणार आहे. हे पहा, म्हणजे हातसुद्धा आपला भाजणार नाही. हे पहा, तर काय होतं ना मैत्रिणींनो, आपण असं घाईघाईत खूप करायला जातो आणि अगदी पटकन आपल्याला चटका लागू शकतो. तर हे पहा, हे आपण अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पटकन असं हे होतं. तुम्ही पाहू शकता अगदी झटपट असं हे होतं. तर कांदासुद्धा आपल्याला असंच करून घ्यायचा आहे अगदी. हे पण तर आपण याला अशा ज्या चिरा देऊन घेतो ना, त्याने हे अगदी झटपट होतं. म्हणजे ते 3 मिनिटांमध्ये आपलं हा मसाला रेडी झालेला आहे. चला तर मग अशाच प्रकारे सर्व करून घेऊया. तर हे पहा, मी टोमॅटोसुद्धा अशा प्रकारे केलेला आहे. आणि हा लसूण आणि आलं आपण अशा प्रकारे ठेचून घेणार आहोत. तर इथे मी हिरवी मिरची आपण भाजताना मी घातलेली नाहीये, तर तुम्ही ती सुद्धा घालू शकता. तर लसूण, आलं आणि ह्या 2 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तर हे आणि थोडंसं अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. तर हे पहा, थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि जिरंसुद्धा मी भाजून घेतलेलं आहे. आणि हे आपण असं ठेचून घेऊया. तर हे पहा, हे आपलं बारीक करून झालेलं आहे. भाजलेलं असल्यामुळं अगदी पटकन असं हे होतं. हे पहा, चला तर वांग झालेलं आहे आणि आपण हे पहा, आणि तुम्ही पाहू शकता आपण ह्या चिरा दिलेला असल्यामुळं वांग अगदी पटकन असं झालेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, अगदी शेवटपर्यंत ह्या चिरा गेलेला आहे, त्यामुळं हे पटकन झालेलं आहे. तर आता आपण फोकच्या साह्याने ज्याप्रमाणे टोमॅटो आणि कांदा काढलेला आहे त्याचप्रमाणे आपण ह्या गरमसुद्धा असेल तर हाताला चटकासुद्धा लागू शकतो. तर अशा प्रकारे हे काढून घ्यायचं आहे.
तर हे पहा, अशा प्रकारे हे अगदी इझिली निघतं आणि याचा हा डेखाकडचा भाग आहे तर तो सुद्धा आपण अशा प्रकारे काढून घ्यायचा आणि अगदी इझी तुम्ही पाहू शकता, थोडासुद्धा काळा डागसुद्धा याला राहत नाही. हे पहा, आणि हा असा हे काढून द्यायचा. तर आपण वरचा काळा सगळं हे काढून टाकलेला आहे. हे पहा, आता यामध्ये हे अशा प्रकारे बियांचे हे पूर्ण असं हे असतं. हे पहा, जर तुम्हाला ह्या बिया जास्त आणि तुम्हाला जर भाजीमध्ये आवडत असतील तर तुम्ही ठेवा, खूप जास्तही नसतात ह्या. हे पहा, कारण मोठं वांगं असलं ना की त्यामध्ये हे अशा प्रकारे असतातच. आणि हे आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये वांग्याबरोबर मसालासुद्धा भाजतो ना तर त्याने खरंच याची चव खूप छान अशी येते. हे पहा, आता आपण यामध्येच मसाले घालून घेणार आहोत. हळद, आपण वाटणामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे, पण ही चटणी जरा तिखटच चांगली वाटते म्हणून मी यामध्ये 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता, जिरं पावडर घाला, त्याच्याने सुद्धा याची चव खूप छान अशी येते. तर आता आपण बाकी मसाला फ्राय करेपर्यंत हे 5 मिनिटं साईडला ठेवूया. तर इथे मी 5-6 चमचे तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि थोडासा हिंग घालून घेते. आपण हा जो मसाला आलं, लसूण आणि मिरची हे ठेचून घेतलेलं आहे ते घालून घेऊया. कांदा आणि टोमॅटो आहे तर तो घालून घेऊया. इथे तुम्ही टोमॅटो आणि कांदा कच्चा सुद्धा घालू शकता, पण अशा प्रकारे बनवल्यावर याची चव खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्कीच बनवून पहा. भाजायचं, मसाला पुन्हा हे करायचा म्हणून आपल्याला कटकटीचं काम वाटतं, पण आपण जेव्हा ही भाजी बनवतो तर खरंच चव खूपच छान अशी लागते. आपण कढीपत्ता घातलेला नाही तर तो कढीपत्ता मी आत्ता घालते. चवीनुसार मीठ घालूया. तर हे आता आपण मसाला घालून घेतलेला जो आपला मसाला आहे तर तो घालून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. हे छान मिक्स करूया. तर हे पहा, आता 2 मिनटं याला आपण वाफ देऊया, झाकण ठेवूया.
तर हे पहा, आपण 2 ते 3 मिनिटाची वाफ दिलेली आहे. हे पहा, आणि आपली छान अशी ही चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. तर हा पहा, मी सुद्धा 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि हे मिक्स करून घेऊया. याचा सुगंध पसरलेला आहे. हे पहा, आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, अगदी छान अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर हे पहा, किती सुंदर अशी होते ही. तर ही तुम्ही अगदी वरण भातासोबत आणि भाकरी चपातीसोबत तर छानच अशी लागते. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.